सर, आपल्याला विनंती आहे, नेतृत्व निर्मिती काळाची गरज या विषयावरती सत्र सुरू करावं.
आज सकल धनगर समाजाच्या वतीनं राज्यस्तरीय दुसरे धनगर अधिवेशन आयोजित केलेले गोपने सर व त्यांच्या सर्व टीमचं मनापासून आभार. आणि आजच्या या नेतृत्व विकास या संदर्भातील असलेल्या विषयावरती उपस्थित असलेले गणेशदादा हाके, विकासजी लवटे, हर्षदजी सेजान व बलभीम माथेले व सुभाषजी बोंद्रे, दिव्य मराठीचे महाराष्ट्राचे हेड, हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आपण आपल्या उपस्थित मान्यवरांना सध्या महाराष्ट्रातील विशेषतः समाजाचे राजकीय नेतृत्व कशा पद्धतीनं विकसित होते आणि राजकीय नेतृत्व ही महाराष्ट्रामध्ये विकसित करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, त्यासाठी समाजाचं योगदान काय असलं पाहिजे, नेत्याचं योगदान काय असलं पाहिजे आणि पार्टीचं महत्त्व नेतृत्व उभं करण्यासाठी काय असावं, हे गणेश हाके यांनी या ठिकाणी आपल्याला व्यक्त करावं.
आत्ता खरं म्हणजे खूप उशीर झाला आहे आणि खरं म्हणजे अत्यंत हा महत्त्वाचा विषय होता की जो सगळ्या आपल्या समाज बांधवांच्या समोर चर्चा त्याच्यावरती व्हायला पाहिजे होती. पण तथापि विजयजी गोपणे सरांना मी मनापासून धन्यवाद देतो. मी त्यांना म्हटलं की आमचं म्हणणं ऐकायला किंवा समोर लोक नाही, म्हटलं हा परिसंवाद तुम्ही ड्रॉप करा, वेळ झाला आहे. तर ते म्हणाले की नाही, अत्यंत चांगल्या पद्धतीने तुम्ही बोला सगळेजण, कारण हा परिसंवाद मी रेकॉर्ड करतो आहे.
हॅलो दादा, RSSची स्थापना 17 लोकांना घेऊन हेडगेवारांनी केली आणि तुम्ही त्या
आणि हां, येस, अगदी बरोबर, अगदी बरोबर. मी आत्ताच डॉक्टरला मी चढता वर आपल्या पायऱ्या चढतानाच मी म्हटलं डॉक्टर की म्हटलं आम्हाला लोक असतील तरी आणि नसतील तरी बोलायची सवय आहे भारतीय जनता पार्टीच्या लोकांना. त्यामुळं म्हटलं मी या बोलेन, पण म्हटलं की बाकीच्यांचा प्रश्न. पण डॉक्टर गोपने सर म्हणाले की आम्ही हे सगळं रेकॉर्ड करतोय आणि आपलं वेब चॅनल आहे, त्या वेब चॅनलवरती ही चर्चा आम्ही प्रस्तुत करू. म्हणून खरं म्हणजे सगळेच लोक अत्यंत महत्त्वाची आहेत ह्या चर्चेमध्ये. प्रश्न डॉक्टरांनी जो मला विचारलेला आहे, सकाळच्या उद्घाटनाच्या सत्रामध्ये आपल्या वंचित आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी आपल्याबद्दल एक वाक्य उद्धृत केलं होतं. ते म्हणाले की धनगर समाजाच्या विकासाच्या संदर्भात मी जेव्हा जेव्हा विचार करतो, संपूर्ण समाज पुढे निघून गेलेला आहे, धनगर समाज मात्र अजूनही 75 वर्षानंतर समाजाचा एखादा खासदार काय करावा लागतो, नेमावा लागतो, म्हणजे इलेक्टेड होत नाही, तो सिलेक्टेड होतो. ही परिस्थिती आपल्या महाराष्ट्रामधल्या राजकीय परिस्थिती आपली अशी आहे. महाराष्ट्राच्या आपण नेहमी मोठेपणानं सांगत असतो की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचा 2 नंबरचा समाज आहे आणि ह्या 2 नंबरचा समाज लोकसंख्येने असताना आणि भारतीय घटनेनं लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये जिची संख्या जास्त त्याला त्याची खरं म्हणजे त्याला त्याला अधिकार पण असले पाहिजे किंवा त्याला सत्तेत त्याचा सहभाग असला पाहिजे. अशी परिस्थिती असताना सुद्धा आम्ही महाराष्ट्रामध्ये 2 नंबरला असून सुद्धा महाराष्ट्राच्या विधानसभेत आमचे 2 आमदार आहेत, निवडून येतात. आणि जो 1 नंबरचा समाज आहे त्यांचे 145 आमदार येतात, म्हणजे 2 नंबरचे 2च फक्त आमदार येतात, खासदार एकही महाराष्ट्रात नाही. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एकही खासदार झालेला नाही. या सगळ्या गोष्टीचं त्यांनी फार सुंदर अशा पद्धतीचं काय दिलं की एका वाक्यात त्यांनी उत्तर सांगितलं की महाराष्ट्रामध्ये इमानदार धनगर नेते निर्माण झालेले नाहीत म्हणून धनगर समाज मागे पडलेला आहे. आपली स्वतःची पोळी भाजण्यासाठी स्वतःचा अजेंडा आणि समाजाचं कॅपिटल घेऊन राजकीय नेते जेव्हा नेतृत्व आपलं स्वतःचं विकसित करण्याचा प्रयत्न करतात तेव्हा त्यांचं नेतृत्व जरी फुलत असलं आणि विकसित होलं, त्याचे त्याला लाभ मिळत जरी असले तर समाजाला मात्र त्याचा काही उपयोग झालेला नाही आणि म्हणून समाज अशा स्थितीत आहे. आणि म्हणून वेगवेगळ्या ज्या पार्टीज आहेत, मी सांगितलं ना तुम्हाला की मी एका ज्या पक्षात आहे ते माझा पक्ष मला त्या पक्षाचे विचार, त्या धोरणं त्याची मला अंमलबजावणी करावी लागते. उद्या डॉक्टर राष्ट्रवादीत आहेत, राष्ट्रवादीचे नेते काय म्हणतात, माझ्या मतापेक्षा माझा नेता काय म्हणतो किंवा माझा पक्ष काय म्हणतो याच्याकडे आम्हाला अधिक जास्त लक्ष द्यावं लागतं किंवा लक्ष देतो आम्ही. जेव्हा तुम्ही तुमची ताकद, आणि आम्ही पुन्हा मी सांगितलं की आम्ही अनेकदा काय करतो की निवडणुका आल्या की म्हणतो की आम्हाला या पक्षानं तिकीट दिलं पाहिजे, त्या पक्षानं तिकीट दिलं पाहिजे, आम्हाला कोणी विचारत नाही. तर त्यांनी फार खूप एक आत्ता कोणीतरी सांगितलं की ह्या सगळ्या गोष्टीचं हे कोणी द्या म्हटल्यानं कोणी देत नाही आणि भीक मागून काही मिळत नसते. तुमची ताकद आहे, तुमच्यामध्ये तुमचं संख्याबळ आहे. असं असताना सुद्धा आपण कुणाला तरी मागण्याच्या म्हणजे भानगडीत पडतो आणि मागत असतो. आणि हे मागत असताना दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही जोपर्यंत तुमची कुठल्याही राजकीय पक्ष असो, राजकीय पक्षाला चांगले कार्यकर्ते लागतात पण ते वापरण्यासाठी लागतात. त्यांना जेव्हा काही द्यायची व्हायची वेळ असते ना, तेव्हा त्यांच्या कुठल्याही म्हणजे कुठलाही पक्ष असू द्या, महाराष्ट्रात जेवढे राजकीय पक्ष आहेत त्या सगळ्या राजकीय पक्षांना त्यांच्या उपयोगाचा कोण व्यक्ती आहे त्या व्यक्तीला त्याचं काय केलं जातं, त्याला सगळ्याच गोष्टी राजकीय सोयी सुविधा किंवा ज्या काही त्याला आमदारकी म्हणा खासदारकी म्हणा ह्या गोष्टी दिली जातात.
दादा, ह्याला पर्याय काय?
याला पर्याय हा एकच आहे की तुम्ही स्वतःची तुमची ताकद निर्माण करा. मी गेली 25 वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतो. मी भारतीय जनता पार्टी जाणीवपूर्वक निवडली. त्यावेळेला भारतीय जनता पार्टी सत्तेत नव्हती. मला त्यावेळेला काँग्रेस आणि राष्ट्रवादी, मी एका राष्ट्रपती मंत्र्याचा प्रायव्हेट सेक्रेटरी होतो. त्यांनी मला नोकरी सोडताना सांगितलं की कशाला सोडता, त्या भाजपला कधी दिवस येणार आहेत, कधी उजडेल तुम्हाला माहीत आहे का? म्हणलं, आणि कशाला त्या भानगडीत चालता, आमच्या पक्षात या, तुम्ही नोकरी सोडणार आहात. तर मी तेव्हा त्यांना सांगितलं की मला दोन गोष्टीसाठी राजकारणात यायचं आहे. एक तर माझी वैचारिक बैठक ज्या गोष्टीत आहे त्या तिथं जायचं मला काही मिळवण्यासाठी राजकारणात जायचं नाही. माझ्या समाजाच्या दृष्टिकोनातून मला माझ्या नेतृत्वाचा काही जर उपयोग जर मला करता आला तर तो करता यावा. आणि सध्या अस्तित्वात असलेली सगळी पार्टी पक्ष हे माझ्या समाजाला हे फार मस्त महत्त्व देत नाहीत मला असं वाटतं. आणि जर एखाद्या त्या पक्षात मला जर स्थान मिळत असेल, आणि खरं आहे की गेल्या 75 वर्षाच्या इतिहासामध्ये दोन जर अपवाद जर सोडले तर महाराष्ट्रात दुर्दैव आहे आपलं की एकही म्हणजे एक म्हणजे कॅबिनेट मंत्री नसू नये. आत्ता महाराष्ट्राच्या या मंत्रिमंडळामध्ये एक आपले दत्तामामा भरणे मामा जर सोडले तर एक मंत्री.
दादा, एकच मिनिट तुम्हाला थांबवतो. तुम्ही दादा दत्तामामांचं नाव घेतलं. तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक वर्ष काम करताय. महाराष्ट्रातील धनगर समाज भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं कायम ठामपणे उभा असल्याचं चित्र महाराष्ट्रात आहे. अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीने मंत्रिमंडळामध्ये एक धनगराला का संधी दिली नाही?
बघा, मी तुम्हाला पुन्हा सांगतो की 2014 पर्यंत धनगर समाज भारतीय जनता पार्टीबरोबर कधीच नव्हता. आणि 2014मध्ये आरक्षणाचं शब्द दिल्यानंतर संपूर्ण धनगर समाजाने भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभं राहिला.
तो पाठीशी उभा राहिला म्हणजे तो सुद्धा काही वैचारिकदृष्ट्या पाठीशी नव्हता, आम्हाला आरक्षण देणार आहेत, आम्हाला शब्द दिला आहे. म्हणून तुम्ही जेव्हा कुठल्या तरी हेतून एखाद्या पॉलिटिकल पार्टीमध्ये काम करता तेव्हा पॉलिटिकल पार्टीचा एक अजेंडा असतो किंवा त्याची एक काम प्रत्येक सगळ्याच राजकीय पक्षाची, तेव्हा संघटनात्मक जी ताकद जास्त असते त्याला त्या त्या राजकीय पक्षामध्ये किंमत दिली जाते. आपल्याकडे गेलेले आमदार ताटाखालचे मांजर खाऊनच राहिलं, कितीही तुम्ही काही करत जरी असलात तर तुम्हाला टाकलेली भीक असते किंवा तुमचं तोंड बंद करायचं असतं म्हणून तुम्हाला तुकडा टाकला जातो, तुम्ही चघळत बसता. मला तर हाही माझं म्हणणं आहे की मी ज्या व्यासपीठावरून बोलतो तुम्हाला की मी माझा दावा असा आहे की जे ज्या धनगर समाजाच्या माझ्या चळवळी आहेत त्या या त्या त्या सरकारने तुकडे टाकून त्या आमच्या लोकांच्या चळवळी संपवल्या आहेत आणि नेतेही संपवलेले आहेत. महाराष्ट्राचा इतिहास सगळा काढा तुम्ही, जे गेल्या 30-40 वर्षामध्ये जे जे म्हणून महाराष्ट्रामध्ये आमच्या समाजाचं नेतृत्व उदयाला येत होतं किंवा ज्यांनी फार चांगल्या पद्धतीने चळवळी उभ्या केल्या होत्या त्या चळवळी संपवण्याच्या, म्हणजे त्याला काहीतरी द्यायचं आणि त्याचं तोंड बंद करायचं आणि चळवळ संपवायची. खऱ्या अर्थानं चळवळीतून राजकीय आणि सामाजिक नेतृत्व निर्माण होत असतं. दुर्दैवानं महाराष्ट्रातल्या ह्या धनगर समाजाच्या चळवळी संपवण्याचं काम त्या त्या वेगवेगळ्या पद्धतीने सरकारने, सरकारच्या लोकांनी, राजकीय पक्षांनी केल्यामुळं आज महाराष्ट्रामध्ये धनगरांचं नेतृत्व ज्याला म्हणतो आणि निरपेक्ष नेतृत्व ज्याला म्हणतो की ज्याला ताकद आहे, म्हणजे स्वतःच्या ताकदीनं काही करू शकतो अशा स्वरूपाचं नेतृत्व आज महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं नाही. हे दुर्दैव आहे. आणि आपल्याला काही करायचं असेल आणि खऱ्याच अर्थानं महाराष्ट्रामध्ये एक फार वेगळ्या पद्धतीची पिढी निर्माण करायची असं वाटत असेल तर थोडा वेळ लागला तरी चालेल, पण अत्यंत आपल्या पद्धतीनं, आपल्या विचारानं, आपल्या एक थॉट घेऊन तुम्ही जेव्हा कुठलाही तुम्हाला विचार नसतो आणि तुम्ही एखादी पॉलिटिकल पार्टी स्थापन करता किंवा एखाद्या राजकीय पक्षाच्या मागे जाता तेव्हा विचार नसेल तर ती पक्षही चालत नाही आणि ते नेतृत्वही चालत नाही. आणि म्हणून विचारावरती आधारित अशा स्वरूपाची पार्टी, म्हणून समाजाला कुठंतरी एका विचारांच्या एका छत्रछायेला किंवा म्हणजे विचारांनी एकत्र यावं लागेल आणि एक होऊन आपली ताकद ह्या समाजाला दाखवावी लागेल, तरच त्या पद्धतीचं नेतृत्व हे आपल्याला. आणि मग मी म्हटलं ना, एक गणेश हाके, एक डॉक्टर तरंगे नेता होऊन चालत नाही. प्रत्येक गावागावात गणेश हाके निर्माण झाला पाहिजेत, प्रत्येक गावागावात तालुक्यात निर्माण झालं पाहिजेत. तर ते जसं मराठा समाजामध्ये आहे की तिथं प्रत्येक खेड्याच्या सरपंचापासून तो मराठा म्हणजे तिथं गावात त्याच्या एक जरी घर असलं तर तो त्या गावचा सरपंच असतो आणि त्या गावात माझा सगळा 95% समाज आहे तरी तिथला सरपंच माझा असत नाही. तेव्हा गावागावात ह्या पद्धतीची चळवळ, नेतृत्वाची चळवळ उभी राहण्याची गरज आहे. आणि हे मला मी म्हटलो की कुणीतरी आपल्यासारख्यांनी पुढं येऊन अशा पद्धती, जोपर्यंत नेतृत्व निर्माण होणार नाही, नेतृत्व निर्माण होणार नाही तोपर्यंत राजकीय प्रवाहात येणार नाही. राजकीय प्रवासात जोपर्यंत येत नाहीत, आज सगळे आपण आरक्षणासाठी याच्यासाठी सगळी भांडतो, अरे पण खऱ्या अर्थाने ज्या संविधानिक पीठावरती, ज्या व्यासपीठावरती बोलायला माणसंच नाहीत.
नाही दादा, आता तुम्ही सांगितले की प्रकाश आंबेडकरांनी सांगितले की धनगर समाजाला प्रामाणिक नेता आतापर्यंत मिळाला नाही, पण इमानदार असेल, प्रामाणिक असेल, परंतु त्याला आता जे महाराष्ट्रामध्ये तरुण सगळे वेगवेगळ्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये समाजासाठी प्रेरित होऊन काम करतायत आणि त्या पोरांवरती भविष्यामध्ये जर अशा शंका घेतल्या की प्रामाणिक, तुमच्याकडे मोजमाप काय आहे की कार्यकर्ता प्रामाणिक आहे?
इमानदार शब्द वापरला त्यांनी, इमानदार, इमानदार.
बोलायला काय येऊन ते बोलतील, मोजमाप काढतील, पण कार्यकर्ता प्रामाणिक आहे ह्याचं मोजमाप काय?
नाही, हे ऐक बघा, याचं मोजमाप जनता आहे, समाज आहे. मी म्हणून प्रामाणिक आहे मी म्हणून नाही चालत. तुम्ही मी प्रामाणिक आहे मी प्रामाणिकपणे म्हणून चालत नाही. तुम्ही खरंच जर प्रामाणिक असाल तर लोक तुम्हाला स्वीकारतात, तुमचं नेतृत्व स्वीकारतात. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपण आपल्या स्वतःच्या अंतर्मनाला आपण विचारायचं आहे की मी किती प्रामाणिकपणे माझ्या समाजासाठी करतोय किंवा ज्या ठिकाणी मी काम करतोय त्यांच्यासाठी मी काम करतोय. <clears throat> यालासाठी फुटपट्टीची वगैरे काहीच आवश्यकता नाही. फुटपट्टी एकच आहे, लोक तुम्हाला स्वीकारतात. मी भारतीय जनता पार्टीचा असून सुद्धा यावेळेला मी अपक्ष निवडणूक लढवली आणि मी 68,000 मतं घेतलीत. महाराष्ट्रात सर्वाधिक अपक्षाची मतं मला मिळाली. कारण गणेश हाके या नावालाच फक्त मिळाली. इतकं महायुतीची इतकी लाट असताना सुद्धा, मुख्यमंत्री लाडकी बहीणची लाट असताना सुद्धा लोकांनी ठरवलं, कारण गेली 25 वर्ष आपण काम करतो त्यामुळे लोकांना प्रामाणिक माणसांची गरज आहे. चांगले लोकही पण राजकारणात हवे, नाही असं नाही आहे. नुसती हाहागिरी हो होगिरी करून राजकारण होत नाही. तुम्ही लोकांची दिशाभूल करू शकता. मी म्हटलं तुम्हाला माझ्या सगळ्या तरुण नेत्यांना माझी एक विनंती आहे की तुम्हाला जर समाजाला जर दिशा दाखवता येत नसेल तर लोकांची दिशाभूल करू नका आणि लोकांना फसवू नका, ते थांबवा.
ठीक आहे दादा, आता विकास लवटे, तुम्ही पुणे शहरामध्ये राहता. पुणे शहरामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून धनगर समाज मोठ्या संख्येने वेगवेगळ्या भागामध्ये वास्तव्यास आहे. पुणे शहरामध्ये धनगर समाजाची राजकीय ताकद काय? कोणता असं संघटन, कोणता पक्ष असा आहे की तो या सगळ्या शक्तीला एकत्रित करून इथं नेतृत्व उभा करण्याची तयारी दाखवतोय? आणि आपल्यामध्ये पुण्यामध्ये तुम्हाला अशी कोणतं चेहरं दिसत आहेत की आता महिन्या दोन महिन्यामध्ये आचारसंहिता लागेल आणि अशा भागांमध्ये की धनगर समाजाचे नगरसेवक निवडून येऊ शकतात आणि त्यांना कोणता पक्ष संधी देऊ शकतो?
मुळात तुम्ही जो प्रश्न विचारलाय त्याच्या अनुषंगाने उत्तर देत असताना प्रत्येक पक्षामध्ये त्या त्या समाजाचे, जातीचे, धर्माचे, पंथाचे लोक असतात. आता धनगर समाजाचे लोक काँग्रेसमध्ये, राष्ट्रवादीमध्ये, शिवसेनेमध्ये, बाकीच्या पक्षांमध्ये आणि सगळ्यात जास्त आपल्या राष्ट्रीय समाज पक्षामध्ये आहेत.
खरं सांगायचं तर राष्ट्रीय समाज पक्षाचे कार्यकर्ते या भागामध्ये काम करतात, परंतु लोक त्यांच्या मागे उभे राहिले पाहिजेत तसं होताना दिसत नाही बऱ्याचदा. आता याची कारणं अनेक असतील, परंतु तसं होताना दिसत नाही. मी मुळातच भारतीय जनता पार्टीचं, जसं मला आठवतं आहे की जेव्हा अण्णा डांगे साहेब मंत्री होते आणि ते मंत्री असताना ज्यावेळी मी त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचा खरा कार्यकर्ता होतो. म्हणजे हाकेसाहेब नोकरी करत होते. मी आता असं म्हणू शकतो तुमच्या बोलण्यावरनं की मी हाकेसाहेबांपेक्षा आधीपासून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतोय. सलग 30 वर्ष मी 94 साली शाखा सुरू केली की ज्यावेळी माझा प्रवास हा खरं तर मला काही राजकारणामध्ये नगरसेवक, आमदार, खासदार, हां,
शहरामध्ये आपलं प्रतिनिधित्व कसं वाढू शकतं पॉइंटवर आपण बोलूया, कारण लोक पण कंटाळलेत. मला वाटतं ही पण निघून गेल्यावर आपण टीव्हीतच दिसेल फक्त.
तुम्हाला माझा प्रवास समजला ना की मग पुढं नेतृत्व कळेल.
नाही नाही, तुमचा प्रवास, तुमच्या प्रवासासाठी वेगळी बाईट घेऊ आपण.
पक्ष असा आहे की प्रत्येक राजकीय पक्षामध्ये आत्ताच गणेश दादांनी सांगितलं की तुमची उपयोगिता आणि तुमची उपद्रव क्षमता या दोन गोष्टींवरती तुम्हाला राजकारणामध्ये यश मिळतं. आणि अशी उपयोगिता आणि अशी उपद्रवता ज्यावेळी समाज आपला वाढवेल त्याचवेळी आपल्याला त्या पक्षांमध्ये तिकीट मिळून आपलं त्या ठिकाणी हे होईल. बाकी या 8 मतदारसंघामध्ये म्हणजे पुणे शहरामध्ये 8 मतदारसंघ आहेत ज्याच्यामध्ये 165 जागा आहेत. या 165 जागामध्ये मागच्या वेळेच्या स्थितीमध्ये आपला एवढ्या मोठ्या पुणे शहरामध्ये एकही धनगर समाजाचा प्रतिनिधी नव्हता. ही वस्तुस्थिती. एक तिकीट मिळालं, परंतु त्या ठिकाणी तिकीट मिळाल्यानंतर सुद्धा बाकीचे 3 म्हणजे माळी समाजाचा आमदार असताना माळी समाजाचा नगरसेवक झाला, मराठा समाजाचा नगरसेवक झाला आणि त्याच पॅनेलमध्ये धनगर समाजाचा सुद्धा आपला एक माणूस असताना आणि तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असताना सुद्धा त्याला मतं तेवढी मिळू शकली नाही आणि त्याला ते अपयश आलं. म्हणजेच त्याचा परिणाम असा झाला, एवढ्या मोठ्या पुण्यामध्ये भारतीय जनता पार्टीकडे प्रामाणिक कार्य करून सुद्धा एक तिकीट मिळालं आणि तो सुद्धा पडला. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तर तिकीटच मिळालं नाही. बऱ्याचदा मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टी असेल किंवा कुठलाही पक्ष असेल, त्या पक्षामध्ये जोपर्यंत आपण 10-15 वर्ष फोकस ठेवून काम करून जर केलं तर पुढच्या काळात आपल्याला संधी आहे, अन्यथा ही संधी तशी दुसरी आहे.
सर, आता गणेशदादांनी सांगितलं की, प्रकाश आंबेडकरांनी सांगितलं की धनगर समाजामध्ये प्रामाणिक इमानदार नेतृत्वांचा अभाव असल्यामुळं समाजाला योग्य दिशा मिळाली नाही. तुम्ही मीडियामध्ये काम करता, मीडिया खरंच प्रामाणिक माणसाला न्याय देते? त्याचं काम महाराष्ट्राच्या समोर आणते?
सर्व आदरणीय मान्यवर, मी डायरेक्ट आता वेळ कमी असल्यामुळे विषयाला सुरुवात करतो. वास्तविक आता माझा माध्यमाचा विषय होता, परंतु हा एक आता विषय आला, मी आता संयुक्त दोन्ही विषयावर बोलतो. आपला जो प्रश्न आहे की माझं असं मत आहे की आपल्या समाजामध्ये प्रामाणिक नेते आहेत. तुम्ही थोड्या वेळापूर्वीच असं म्हणालात की बाबा त्याचं मूल्यमापन काय आहे, कारण प्रामाणिकपणाचं अनेकांचे मूल्यमापन वेगवेगळे असू शकतात, परंतु आपण जर आपल्या नेत्याची जर फळी पाहिली तर गणपतराव देशमुख साहेब यांचं जर उदाहरण घेतलं आपण तर 50 वर्ष ते आमदार होते. तर आपल्या आपल्या आता राजकारणाच्या वेगवेगळ्या पक्षामध्ये वेगवेगळे नेते काम करतात आणि त्याच्या त्या ठिकाणी आता तुम्ही सुद्धा नेते आहात, तुमचा आता आपला परिचय जरी नसला तर आम्ही तुमच्या नेतृत्व ऐकून आहेत, हागे सरांचं ऐकून आहेत, सरांचंही आता आमच्या मराठवाड्यातलेच आहेत. तर आपापल्या वेगळ्या ज्या पक्ष असते वेगवेगळे की आपण ज्या त्या ठिकाणी आहेत तिथे काम करणारी लोक प्रामाणिकपणे काम करतात. फक्त सरही आत्ता बोलताना असं म्हणाले की शेवटी विषय तो रिझल्टचा, की आपला रिझल्ट येत नाही. आता मी मराठवाड्यातून आलो, मराठवाड्यात आमच्या औरंगाबाद आमच्या भागामध्ये 8 जिल्ह्यामध्ये धनगर समाजाचा एकही आमदार नाही. तिथं 49 सीट आहे विधानसभेचे, एकही आमदार नाही. सरांना आमदारकी संधी होती, आमच्या सगळ्यांच्या नजरा सरांकडे होत्या. एक आणखी एक उदाहरण सांगतो सर तुम्हाला, डॉक्टर साहेब. आत्ताच आपल्या सेमिनारमध्ये सकाळी जे बोलून गेले डॉक्टर यशपाल भिंगे सर, राज्यपाल नियुक्त जे 12 आमदार होणार होते त्याच्यामध्ये डॉक्टर यशपाल भिंगे सरांचं नाव होतं. इतका हुशार माणूस, इतका चांगला माणूस, परंतु मी जवळून पाहिलं अनेक वेगळ्या राजकारणातल्या शक्तींनी की धनगर समाजाचा हा माणूस विधान परिषदेमध्ये जाऊ नये म्हणून खूप प्रयत्न केले गेले. पण मला असं वाटतं की काही लोक नेतृत्व मारतात असं मला वाटतं. परंतु आत्ता तुम्ही पाहिलं असेल की पुण्यश्लोक अहिल्यामाता होळकरांची जी 300 जयंती झाली आणि इतक्या मोठ्या प्रमाणात झाली, जागरूकता झाली. आता सर आता बोलले की तुम्हीच म्हणले आता येणाऱ्या काळामध्ये आता निवडणूक आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, आणि आता सकाळी पाहिलं की आपल्या बऱ्याच महिला भगिनींनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी त्यांचा खूप मोठा रोल आहे आपण पाहिलं. तर मला असं वाटतं की पुण्यश्लोक अहिल्यामात्याची 300वी जयंती झाली तर येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये 3 भगिनी आपल्या जिल्हा परिषद सदस्य झाल्या पाहिजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. हां,
हे बोलणं गोड आहे, टाळ्या चांगल्या पडत्यात, पण करायची कशी?
करायची कशी तुम्हाला सांगतो. हे जे चॅनल आहे सर, मी हे का बोलतो हाके सर बरं का, हाके सर सुद्धा प्रसारमाध्यमात होते, आपण पहा का आता हे जे चॅनल आहे सर, आता विजय गोफणे सर मी जवळून पाहिलं त्या पॅनलमध्ये मला त्यांनी बऱ्याचदा घेतलं होतं सर. ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका होत्या, ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका होत्या, तर या चॅनलनी ह्या सगळ्या आता ही टीमवर्क आहे यांचं, विजय गोफणे सरांनी सुद्धा त्या चॅनलच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये रिझल्ट देण्याचं किंवा ते आपले जे जे लोक आहेत त्यांना ताकद देण्याचं काम त्यांनी केलं होतं. गोफणे सर डायरेक्ट मला वाटतं चॅनलच्या माध्यमातून, प्रसार माध्यमातून काम करत होते आणि फील्डवर येऊन सुद्धा त्यांनी काम केलं. त्याचं एक उदाहरण मी सांगतो, कारण त्या सिस्टीममध्ये जेव्हा मी त्या